नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त.
अंबरनाथ येथून सात ते आठ किलोमीटर अंतरावर श्री मलंगगड देवस्थान हे पर्यटन स्थळ आहे. पर्यटन स्थळ असल्यामुळे भाविक यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. तसेच आशिया खंडातील पहिला फेनिक्युलर प्रोजेक्ट हा मलंगगड येथे स्थापित करण्यात आला आहे, पण अजून त्याचा शुभारंभ झालेला नाही. धन्य आहेत ते कॉन्ट्रॅक्टर आणि धन्य आहेत ते पी डब्ल्यू डी अधिकारी. त्या फेनिक्युलरचा स्ट्रक्चर कॉलमवर उभा आहे, पण या स्टोन क्रशरमुळे एकदा फेनिक्युलरची कमान खचून खाली पडली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या स्टोन क्रशरमुळे फेनिक्युलर प्रकल्पालाही मोठा धोका निर्माण होत आहे. ही बाब सरकारी अधिकारी कर्मचारी यांच्या लक्षात असूनही थोड्या पैशांसाठी ते जनतेचे जीव धोक्यात घालत आहेत. तेथील कुशिवली साखरोळी भागात असणाऱ्या स्टोन क्रशरमुळे फेनिक्युलर प्रकल्पाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कारण या स्टोन क्रशरमुळे खडी मशीनसाठी लागणारा दगड साखरोळी कुशिवली भागात तनिष्क व इतर दोन स्टोन क्रशरमुळे काढला जातो. डोंगरातून स्फोटकांचा वापर करून तसेच ड्रिलिंग करून रात्रीच्या वेळी दगड काढले जातात. तो स्फोट घडवून आणताना जो हादरा बसतो त्याचे परिणाम आसपासच्या गावांवर व वाड्यांवर होतात. करवले, कुंभारली डोके, खरड, कुशिवली वाडी, कोपऱ्याची वाडी, ठाकूरपाडा, काथोडवाडी या गावांतील लोकांना आणि त्यांच्या घरांना याचा फटका बसतोय. यामुळे तेथील पाण्याचीही पातळी खोल गेली आहे. विहिरी आटल्या आहेत, बोरिंगला पाणी मिळत नाही, बोरवेल्सही आटल्या आहेत. तसेच धक्क्यामुळे घरांना भेगा, तडे, चिरे पडले आहेत. घरातील भांडी मांडीवरून पडणे ही तर नवी बाब राहिलेली नाही. नवीन घरांची ही परिस्थिती डळमळीची झालेली आहे. गावकऱ्यांनी वारंवार तक्रारी करूनही शासन कोणतेही कारवाई करत नाही. त्या भागात अवैधरित्या खजिन मातीचा उपसा जेसीबी व पोकनेलच्या सहाय्याने माती चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. यामुळे दुरावस्था अधिकच वाढली आहे. तेथील स्टोन क्रशर मशीनमुळे श्री मलंगगड येथील डोंगरावरील दुर्गादेवी मंदिराजवळ दरड कोसळली. श्री मलंग बाबांच्या कृपेने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तरी वाडी ग्रामपंचायतीने श्री मलंगगड क्षेत्रात जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळल्यामुळे झालेली दगड माती साफ केली. श्री मलंगगड वाडी ग्रामसेवक श्री बडे यांनी साफसफाई करून रस्ता स्वच्छ केला. त्यामुळे ग्रामसेवक बडे व इतर कामगारांना तसेच जनता व पर्यटकांनी धन्यवाद दिले आहे. सदर काम हे पंचायत समितीच्या हद्दीचे नसून पीडब्ल्यूडीच्या अधिकारातही येत नाही. निष्कर्ष काढल्यावर ही माहिती मिळाली की सदरची जागा ही फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजेच वनविभाग व तहसीलदार यांच्या अधिपत्याखाली येते. तरी देखील यावर कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही आणि होण्याची चिन्हेही दिसत नाहीत.
भारत न्यूज फोर्टी फोरचे संस्थापक तसेच ऑल इंडिया लेबर वेलफेअर सेवा संघ ठाणे व रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष श्री रमण पाटील यांनी पी डब्ल्यू डी अधिकारी श्री बागुल साहेब व फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अंबरनाथ वरिष्ठ अधिकारी श्री दरावणे साहेब यांच्याशी संपर्क साधून झालेल्या प्रकाराची माहिती दिली. फॉरेस्ट अधिकारी श्री दरावणे साहेब यांनी आश्वासन दिले की दोन दिवसात येऊन आम्ही स्थळ पाहणी करू व सुरक्षा कट्टे बांधून देऊ. तरीही श्री रमण पाटील यांनी त्यांना बजावले आहे की तेथे कोणताही अपघात किंवा घातपात घडल्यास त्यास जबाबदार प्रशासन व सरकार असेल. तसेच त्यांच्या विरोधात विशेष अर्ज ऑल इंडिया लेबर वेलफेअर सेवा संघामार्फत सर्व अधिकाऱ्यांना पोहोचवणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. म्हणून सर्व सरकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर सुरक्षा तटबंदीची योजना करावी, योग्य ती पावले उचलून तेथील रहिवाशांना सहकार्य करावे. तसेच कोणत्याही प्रकारची कारवाई करताना आम्हाला कळवावे. कोणतीही जीवितहानी होणार नाही ही पूर्वसूचना प्रसारमाध्यमांद्वारे देत आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.